विनोद निकोले. कैलास गाडगे पाटील साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या समाजाच्या विद्यार्थी, युवक व युवती यांच्या शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक विकासाच्या त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाने बार्टी सारथी महाज्योतीच्या धर्तीवर मौलाना आझाद संशोधन प्रशिक्षण संस्थेची बार्टीची स्थापना करावी अशी मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, पृथ्वीराज चव्हाण सरकारने मुस्लिम समाजातील 50 मागासलेल्या जातींना आरक्षण दिलं होतं, अध्यादेश काढला होता, पण त्यानंतरच्या सरकारनं त्याबाबत कायद्यात रूपांतर न केल्यामुळे ते आरक्षण रद्द झालं. तर अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझी मागणी अशी आहे की मुस्लिम समाजातील ज्या 50 मागासलेल्या जाती आहेत त्यांना आरक्षण देण्यात यावे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मातंग समाजात सुद्धा अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेची मागणी आरटीची ती मागणी पूर्ण करण्यात यावी. तसंच मातंग समाजाला आरटीची स्थापना करून न्याय द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
सन्माननीय सरोजताई.